नमस्कार मित्रांनो, के एच डी टेक या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे स्वागत करतो. कुसुम सोलर पंप यांचे जे अर्ज भरलेले, काही शेतकऱ्यांनी जे अर्ज भरलेले त्याच्यात काही लोकांची नावं आलेली. तर जे नावं म्हणजे ज्यांची नावं आलेली त्यांना ऑलरेडी दोन तीन दिवसापूर्वी मॅसेज पण आलेले. तर मॅसेजमध्ये आल्यानंतर आपल्याला सेल्फ सर्वे करण्यासाठी सांगितलेलं आहे. तर सेल्फ सर्वे आपल्याला कशा पद्धतीने करायचा? सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला तो आलेला जो मॅसेज आहे तो ओपन करायचा. ओपन केल्यानंतर त्यामध्ये बघा एक लिंक दिसेल आपल्याला. लिंक पहिली ओपन करून घ्यायची. लिंक ओपन लिंकवर आपल्याला क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट रिडायरेक्ट होणार आहे आपण प्ले स्टोअरवरती. आपल्याला त्यावर ती लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला एक मेडाचं ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायचं. मेडाचं ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करायचं. ओपन केल्यानंतर आपल्याला काही परमिशन मागतात ॲप्लिकेशन, ते परमिशन आपल्याला द्यायचं. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा ऑप्शन येईल. ज्यावेळेस आपण रजिस्ट्रेशन केलं आहे, ज्या रजिस्ट्रेशन ज्यावेळेस आपण केलं, जो मोबाईल नंबर दिला तो मोबाईल नंबर आपल्याला तिथे टाकायचा. टाकल्यानंतर आपल्याला पुढचा ऑप्शन सर्च ऑप्शन निवडायचा. त्यानंतर आपल्याला ओ टी पी येईल. तो ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी आपल्याला तिथे टाकून घ्यायचा. एक या यामध्ये काय होतं, काही काही वेळेस ज्यांना मॅसेज आला नाही त्यांना जर तो मोबाईल नंबर त्यांनी जर दुसरा त्यांचा मोबाईल नंबर टाकला तर तिथं तो नंबर घेणार नाही. ज्याला मॅसेज आलेला आहे त्यांचाच मोबाईल नंबर तिथे घेईल. त्यानंतर मोबाईल नंबर टाकल्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर पुढचा डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्डवर एक नंबर जो कॉलम दिसेल पहा, एक रजिस्ट्रेशन असं काहीतरी आहे, त्या कॉलमवर आपण जेव्हा क्लिक करू आपले पूर्ण प्रोफाईल त्यामध्ये ओपन होईल. प्रोफाईल ओपन झाल्यानंतर आपल्याला खाली सेल्फ सर्वे म्हणून आपल्याला ऑप्शन दिसेल, तो त्यावर आपल्याला क्लिक करून घ्यायचं. क्लिक केल्यानंतर आपण पुढचं एक नवीन त्यामध्येच पेज ओपन होईल. त्यामध्ये वरी आपल्याला नेटवर्क निवडायचं आहे. तर नेटवर्क पहिलं आपल्याला निवडून घ्यायचं. नेटवर्क आता ज्यावेळेस नेटवर्कवर क्लिक केलं त्यावर येस येसवर क्लिक करायचं. येसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जेवढे काही नेटवर्क आहे, जिओ, आयडिया, वोडाफोन, त्यामधलं आपलं जे नेटवर्क आपल्या तिथं उपलब्ध आहे ते निवडून घ्यायचं. त्यानंतर खाली आपल्याला ह्या <clears throat> P M जे सोलर आहे याचा जर तुम्ही पहिला कधी लाभ घेतलेला असेल तर तिथे येस नो असे दोन ऑप्शन आहे. जर तुम्ही याच्या अगोदर जर त्या योजनेचा लाभ घेतलेला असेल तर तुम्ही येस नि करा, जर नसन घेतलं तर नाही म्हणून निवडा. आणि खाली दोन नंबरला बघा आपण, त्यामध्ये आपल्याला जे सिंचन साधन आहे का असं आपल्याला विचारलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला येस म्हणून निवडायचं. आणि सगळ्यात शेवट खाली की तुमच्या नावावर वीज कनेक्शन आहे का, जर असेल तर तिथं चालत नाही तर नो करायचं. म्हणजे पहिल्या ऑप्शनमध्ये आपल्याला नो करायचं, दुसऱ्यात येस करायचं, तिसऱ्यात नो करायचं. त्यानंतर खाली आलेला आपल्याला तीन तिथे आपल्याला फोटो घ्यायचे. पहिला जो फोटो आहे तो फोटो घ्यायचा आपल्याला ज्या लाभार्थ्याच्या नावावर आपण अर्ज केला होता त्या लाभार्थ्याला आपल्या जी विहीर आहे विहिरीजवळ उभं करून त्याचा पहिला फोटो घ्यायचा. त्यानंतर एक दुसरा फोटो आहे, तो दुसरा फोटो फक्त आपल्या विहिरीचा घ्यायचा.
आणि त्यानंतर जो तिसरा फोटो, तिसरा फोटो म्हणजे आपण जिथे सोलार बसवणार आहे त्या खाली जागेचा तिथे तिसरा फोटो घ्यायचा. हे तिन्ही फोटो घेतल्यानंतर आपल्याला सेव्ह करायचा. सेव्ह झाल्यानंतर एक खाली पुन्हा एक सिग्नेचर म्हणजे सही करायचा ऑप्शन येईल, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आणि तिथे जे लाभार्थी आहे त्यांनी तिथं सही करायची. सही कशी करायची की आपल्या जे बोट आहे बोटांना व्यवस्थित सही करायची आणि एखाद्याला जर सही येत नसेल तर त्याला तिथे नाव पण लिहून टाकू शकता. त्यानंतर पुन्हा ते सेव्ह करायचं. सेव्ह ज्यावेळेस केलं त्यावेळेस आपल्याला खाली ऑप्शन दिसेल सबमिटचा, त्यामुळे नंतर आपल्याला ते सबमिट करायचं. जसं आपण सबमिट केलं तर आपण काय होऊ, रिडायरेक्ट पुन्हा मागं जाऊ. आपल्याला काय वाटेल तिथं मागं गेलो म्हणून पुन्हा सर्वे फेल झाला, तसं नाही करायचं. वर एक रिफ्रेशचा ऑप्शन आहे, त्या रिफ्रेश रिफ्रेशच्या ऑप्शनवर आपल्याला एकदा पुन्हा क्लिक करायचं. त्यानंतर क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन येईल. पेमेंटचा ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर आपण डायरेक्ट पेमेंटवर रिडायरेक्ट होणार आहे. तर त्यानंतर आपण क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड आणि यू पी आयनं या तिन्ही ऑप्शननं कोणत्यानं आपण आपल्या पद्धतीनं आपण पेमेंट करू शकतो. पेमेंट केल्यानंतर फक्त एक काळजी घेणं महत्त्वाचं आहे की ज्यावेळेस तुम्ही सर्वे करता त्यावेळेस प्रत्येक वेळेस तुम्हाला ओ टी पी येईल, जो तुमचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर त्यावर ओ टी पी, तो ओ टी पी टाकणं लागतो. ज्यावेळेस आपलं पेमेंट होईल, पेमेंट झाल्यानंतर मग आपल्याला समोरची प्रोसेस राहील व्हेंडर सिलेक्शन. त्यानंतर आपल्याला ज्यावेळेस पेमेंट झाल्यानंतर आपलं व्हेंडर सिलेक्शनवर आपण क्लिक केलं की आपल्याला जे ज्या कंपनीचा पंप निवडायचा त्यावर आपण क्लिक करायचं आणि सबमिट करायचं. अशा पद्धतीने आपण सेल्फ सर्वे करून पेमेंट करून व्हेंडर सिलेक्शन करू शकता. धन्यवाद.